Bodhgaya Mahavihar कायदा एकोणीसशे एकोणपन्नास हा रद्द करावा आणि बोधगया येथील महाबोधी महाविहाराचं नियंत्रण आंतरराष्ट्रीय बौद्धांच्या सोबत आंतरराष्ट्रीय बौद्धांना सोबत घेऊन ते विहार बौद्धांच्या ताब्यात यावे, त्याचं नियंत्रण बौद्धांच्या ताब्यात यावं, यासाठी बौद्ध महासभेच्या नेतृत्वाखाली बारा मार्च दोन हजार पंचवीस रोजी आणि श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या आवाहनानुसार वंचित बहुजन आघाडीने या आंदोलनात सहभागी व्हावे. मी सर्व जिल्हाध्यक्ष, जिल्हा कार्यकारिणी, सर्व पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते यांना आवाहन करते की या आंदोलनात आपण जास्तीत जास्त संख्येने सहभागी व्हावं आणि हे आंदोलन यशस्वी करावं. धन्यवाद. जय भीम.